अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वामी मराठी चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तीन ऑक्टोंबर ते बघा बारा ऑक्टोंबर या दरम्यान शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात होणार आहे. आणि बघा हा जो उत्सव आहे या कालावधीमध्ये आपल्याला आपल्या आई भगवतीची जास्तीत जास्त दुर्गा देवीची सेवा करायची असते. भलेही तुम्ही घटस्थापना करत असाल किंवा करत नसाल किंवा तुम्ही अखंड दिवा लावणार असाल नसाल तरी पण बघा या शारदीय नवरात्रीमध्ये मला तरी वाटतं की कुठलीही स्त्री अशी नसेल की जी काहीच उपाय करणार नाही, काही सेवा करणार नाही. मग तिच्याकडून जितकी सेवा सेवा होईल तितकी सेवा ती करत असते आणि बाकीच्या ज्या काही गोष्टी आपण करत असतो तर तीसुद्धा करत असेल. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीच्या अगोदर घरात काही वस्तू आणायच्या आहेत, त्या कुठल्या वस्तू आहेत हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळून जातील. बघा, शारदीय नवरात्रीचा उत्सव हा आपल्या आई देवीचा दुर्गा भवानीचा महत्त्वाचा उत्सव मानला जातो. या कालावधीमध्ये आपण देवीच्या नऊ रूपांची आपण बघा सेवा करत असतो आणि आपल्या कुलस्वामिनीची सेवा आपण करत असतो. आता बघा याच सेवेमध्ये काही लागणाऱ्या वस्तू ज्या आहेत त्या तुम्हाला आणायच्या आहेत. तर सगळ्यात अगोदर तुमची कुळदेवी तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. बघा, तुम्हाला जर तुमची कुळदेवी माहीत नसेल तर आपली कुळदेवी तुम्ही स्वतः अगदी कशी ओळखू शकता याबद्दलचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी लवकरच आणेन. आणि बघा ज्यांना माहीत आहे किंवा ज्यांना माहीत नाही, बघा बऱ्याच जणांना शक्य होत नाही की तर मग त्यांनी तुमच्या जवळच्या स्वामी केंद्रामध्ये जावं आणि तिथे प्रश्नोत्तरांचा कार्यक्रम असतो त्या ठिकाणी मग तुम्ही जाऊन आणि मग तुम्हाला उपाय किंवा हा जो मार्ग आहे तो तुम्हाला तुमच्या प्रश्नांचे उत्तर मिळून जाईल. बघा दुसरं जसं की आपण अगदी बघा तुम्ही वेगळे राहत असाल, तुमच्या सासूबाई वेगळ्या राहत असतील, तुम्ही वेगळे राहत असाल, नव्यानेच तुम्ही नवीन संसार थाटला आहे तरीसुद्धा तुमच्या घरामध्ये कुळदेवी असणं, कुळदेवीची जी काही कुळाचा बघा कुळदेवी कुळाचा उद्धार करते, कुळाचं रक्षण करते, तिचा फोटो असणं महत्त्वाचं आहे. आणि बघा आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये कुळदेवीचा फोटो असेलच, नसेल तर तो तुम्ही आवर्जून आणा. आणि बघा या सगळ्या गोष्टी तुम्ही घटस्थापनाच्या अगोदर केल्या तरीसुद्धा चालेल किंवा अगदी अगोदर आणल्या तरी काही हरकत नाही, काहीच होत नाही. फक्त पितृपक्षात खरेदी करावं. बघा तुम्ही कुळदेवीला आणत आहात त्यामुळे तुमच्या घरी आणत आहात, त्यामुळे तुमचे पितर देखील तुमच्यावरती नाराज होणार नाहीत. ज्यांना शंका असेल तर त्यांना मग आणायचं असेल तर आणा, नाही तर मग तुम्ही घटस्थापनेच्या पहिल्या दिवशी आणू शकता किंवा तुम्ही मग बुकिंग वगैरे करून ठेवली असेल तरी चालतं. किंवा बघा टाक जरी तुम्हाला बनवायचे असतील, जुने टाक देऊन ते तुम्ही नवीन टाक जे आहेत तर असं जर एखाद्याला करायचं असेल किंवा अगदी बघा नवीन टाकसुद्धा करायचं असेल तर काय करावं, तर बघा तुम्हाला नवीन टाक जर तुम्हाला घ्यायचे असतील, करायचे असतील तर तुम्ही आता ते बनवायला टाकू शकता. टाक बनवायला टाकणं म्हणजे सोनाराकडे ते टाक आपण बनवायला देत असतो.
लगेच तुम्हाला तो देणार नाही. त्यामुळे बघा ह्या गोष्टींना सात ते आठ दिवस सहज लागून जातात. तोपर्यंत घटस्थापना येईलच, मग तुम्ही तुमचं टाक जे आहे ना ते आणू शकता. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे दुर्गा सप्तशतीचं ग्रंथ. दुर्गा सप्तशती ग्रंथ बघा सगळ्या स्वामी भक्तांकडे आहे, त्यामुळे तुम्हालाही बघा असंख्य प्रश्न दुर्गा सप्तशतीबद्दल सगळ्या प्रश्नांचे आहेत. त्यामुळे लवकरच त्याचासुद्धा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येईल. दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ आणणे हे महत्त्वाचं आहे. ज्यांच्याकडे देवी महात्म्य ग्रंथ आहे त्यांनी तो वाचावा. ज्यांच्याकडे दिंडोरी प्रणित दुर्गा सप्तशती ग्रंथ आहे तो वाचावा. ज्यांच्याकडे दुसरा कुठल्या तरी प्रकाशनाचा असेल त्यांनी तो वाचावा. बघा अगोदरच जर एक ग्रंथ असेल तर दुसरा ग्रंथ तुम्हाला आणायची गरज नाही, कारण घरात एकाच कारण घरामध्ये ग्रंथांचं आपल्याला ढीग करायचं नाही आणि ती सेवासुद्धा आपल्याकडून होणार नाही. जर तुमच्याकडे अगोदरच ग्रंथ असेल तर दुसरा आणायची गरज नाही. ज्यांना इच्छा असेल त्यांनी जवळच्या केंद्रामध्ये जाऊन दिंडोरी प्रणित दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ आणू शकता. आता बघा याचं कारण असं आहे की बघा मराठी प्राकृतमध्ये आहे ते, आणि बऱ्याच वेळा असे प्रश्न येतात की ताई आमच्याकडे संस्कृत आहे, वाचू शकतो का? तर हो, तुमच्या असेल तर ते इच्छा असेल तर तुम्ही वाचू शकता, संस्कृतसुद्धा तुम्ही पठण करू शकता. पण काय होतं ना की आपले जर कधी उच्चार वगैरे चुकले तर आपल्याला भीती वाटते की देव आपल्याला काही करत नाही. पण बघा मनातूनच आपल्या येतं की माझं काहीतरी चुकलं असेल, माझं थोडंसं चुकलं तर हे जे मराठी प्राकृत, पण हे मराठी प्राकृत ग्रंथ असल्यामुळे आपल्याला समजायलाही आणि वाचायलाही सोपं जातं. आणि त्याहूनही सोपं म्हणजे तुमची इच्छा असेल तर तुम्ही जवळच्या केंद्रामधून ते घेऊ शकता. बघा त्यामुळे मग तुम्ही ना दुर्गा सप्तशतीचं हे जे ग्रंथ आहे ना ते घटस्थापनेच्या अगोदर तुम्ही आणून तुमच्या घरामध्ये ठेवू शकता. त्यानंतरच बघा तुम्हाला ॲम ऑनलाईनसुद्धा ते सहज मिळून जाईल किंवा ज्या ठिकाणी पुस्तकांची दुकानं वगैरे आहेत त्या ठिकाणीसुद्धा दुर्गा सप्तशतीचं ग्रंथ जे आहे ते तुम्हाला अगदी स सहजपणे मिळून जाईल. त्यामुळे तुमची जर परिस्थिती असेल तरच बघा तुम्ही हे घेऊ शकता. मी तुम्हाला घ्या म्हणून असं सांगायचं नाही. त्याचबरोबर बघा श्रीयंत्र, जर तुम्हाला श्रीयंत्र घ्यायचं असेल तर तुमची परिस्थिती असेल तर तुम्ही नव्याने श्रीयंत्र घ्यायचं. आणि ते सगळ्यात महत्त्वाचं बघा श्रीयंत्र फक्त घरात ठेवायचं आणि त्याच्यावरती सेवा करायची नाही, काही नाही, तर त्या यंत्राला काही फायदा होणार नाही. कारण आपल्याला कुंकुमार्चनची सेवा जी आहे ह्या नवरात्रीमध्ये करायची असते. आता श्रीयंत्र नाही तर कुंकुमार्चन होणार नाही, तर असं नाही बघा. आपण देवीचा जो फोटो असतो त्या किंवा आपल्या घरामध्ये देवी अन्नपूर्णेची मूर्ती असते तिच्यावरती सुद्धा आपण श्रीयंत्र करू शकतो. बघा श्रीयंत्रावर बऱ्याच काही कुंकुमार्चनसाठी बरेचसे पर्याय आहेत, त्यामुळे त्याच्यावरती सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. बघा ज्याला श्रीयंत्र आणायचं आहे त्यांनी बघा देवीची जी घटस्थापना असते म्हणजे पहिली माळ असते, त्यामुळे पहिल्या माळेच्या दिवशी जाऊन तुम्ही श्रीयंत्र जे आहे तर ते आणू शकता. बघा त्याचबरोबर येतं ते बघा गजंत लक्ष्मी. आता तुमच्या घरामध्ये बघा बऱ्याच जणांकडे तुम्ही पाहिलं असेल की गजंत लक्ष्मी जी आहे तर ती जोडीने असते. गजंत लक्ष्मी जोडी जोडीने असते आणि ती गजंत लक्ष्मी आणि माता लक्ष्मी आपली कुळदेवी ही हत्तीवर स्वार होऊन, म्हणजेच काय तर हत्तीवरती बसून आपल्या घरी येणार आहे. ज्यांची इच्छा असेल त्यांनी आवर्जून गजंत लक्ष्मी आहे ना त्यांनी आणावं आणि ज्यांच्याकडे नसेल त्यांनी नाही घेतली तरीसुद्धा चालेल. गजंत लक्ष्मी घरात आल्यावर खूप पैसा येईल असं मी तुम्हाला म्हणत नाही, पण ज्यांना इच्छा आहे त्यांनी या गोष्टी करायला काहीही हरकत नाही. त्यानंतर या नवरात्रीच्या कालावधीमध्ये आपल्याला काही गोष्टींची खरंच गरज पडते. त्याच्यातलीच एक कवड्यांची सेवा. बघा, कवड्यांची सेवा बघा आपल्या कुलस्वामिनीला कवड्या अतिशय प्रिय आहेत. कवड्या घरात ठेवणं शुभ मानलं जातं, कारण ती आपल्या कुळदेवीला प्रिय असते. किती कवड्या आणाव्या तुम्ही, सात, नऊ, अकरा, एकवीस, तुमची इच्छा असेल तिथे तुम्ही आणू शकता. बघा, जर तुमची सेवा होत नसेल तर ह्या गोष्टी तुम्ही आणू नका, त्याच्यावरती सेवा करायची असते. त्या संदर्भात पण मी कवड्यांची स्थापना आपल्या देवघरामध्ये कशी करावी याबद्दलचा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही नक्की जाऊन तो पाहू शकता. कवड्या घेताना तुम्ही पांढऱ्या आणू शकता किंवा पिवळ्या कवड्या आहेत ना त्या देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत, त्यामुळे तुम्ही पिवळ्या कवड्यासुद्धा आणू शकता. आणि बघा, ज्यांना पा पांढऱ्या कवड्या आणायची इच्छा असेल त्यांनी ते आवर्जून आणू शकता. त्याचबरोबर मी तुम्हाला जसं सांगितलं की श्रीयंत्र ज्यांची इच्छा असेल त्यांनी आणावं, तर ते तांब्याच्या काही वस्तू आपल्याला लागत असतील. बघा, बऱ्याच लोक म्हणत असतात की दिवा तांब्याचा वापरावा का, तर दिवा जो आहे ना तो तुम्ही तुमच्या बजेटनुसार कोणताही दिवा आणू शकता. आणि ज्यांचं बजेट नाही आहे तर त्यांनी अगदी मातीचा दिवा जरी लावला तरीसुद्धा चालेल. तर बघा, त्यानंतर तुम्हाला जर दुसरी गोष्ट खरेदी करायची असेल तर देवारा वगैरे जर तुम्हाला खरेदी करायचं असेल, तुमचं छोटंसं देवघर आहे, मोठं देवघर जर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर मग तुम्ही ही जी देवघर आहे ना तर मग तुम्ही यथाशक्ती यथाभक्ती तुम्ही कुळदेवीची सेवा करणारच आहात, त्यामुळे तुम्ही हे जे आहे ना हे सर्व सक तुम्ही आणू शकता. त्यानंतर बघा, या ह्याच्यामध्ये आपल्याला नवरात्रीच्या काळामध्ये दुर्गा सप्तशतीचं पाठसुद्धा करायचं आहे, त्याबद्दलचा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आलेला आहे, तुम्ही पाहिला नसेल तर तो नक्की जाऊन पहा. त्यानंतर बघा, दिवा आणायचा असेल तर तुम्ही दिवासुद्धा आणू शकता. ज्याच्या घरामध्ये ऑलरेडी दिवा आहे त्यांना आणायची गरज नाही. पण कधी कधी काय होतं की आपल्या घरामध्ये मोठा दिवा नाही, बघा निरंजन असते किंवा समई असते, तुम्ही समया लावू शकत नाही, दिवाच आपल्याला लावायचा असतो आणि तो अखंड नवरात्रीमध्ये आपल्याला ठेवायचा असतो. बऱ्याच ठिकाणी बघा दगडी दिवासुद्धा लावता लावला जातो, त्यामुळे तुम्ही ना दगडी दिवासुद्धा लावू शकता. पितळी घ्यायचा असेल तर पितळी घेऊ शकता. तुम्ही तुमच्या बजेटनुसार मोठा दिवा घेऊ शकता. कारण बघा, अखंड दिवा आपण लावत असतो आणि तो नऊ दिवस जो आहे तो त्यामध्ये तेवढी सव्वाईत वात जो आहे ना त्याच्यामध्ये ती ठेवायची असते दुहेरी पदरी करून. किंवा बघा बा सारखं सारखं आपण काय वात बदलू शकत नाही, अखंड दिवा लावायचे असतात, बरेचसे नियम आहेत. याबद्दलचा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही पाहिला नसेल तर तो नक्की जाऊन पाहू शकता. त्यानंतर बघा, व्यवस्थित तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे, अगदी परवडेल, याच्यामध्ये तुम्हाला जास्त वायफळ खर्च करायचा नाही. ह्या ज्या गोष्टी आहेत ना त्या तर अगदी महत्त्वाच्या गोष्टी आहेत. श्रीयंत्र घेतलं तर तो तुम्हाला कमळगट्ट्याची माळ घ्यावी लागते, सत्तावीस मण्यांची घेतली तरी चालेल, एक्केचाळीस मण्यांची घेतली तरी चालेल किंवा एकशे आठ मण्यांची सुद्धा तुम्ही तुमच्या बजेटनुसार घेऊ शकता. बघा, ह्या गो गोष्टी करताना तुम्हाला तुमच्या बजेटचं सुद्धा बघूनच ह्या सर्व तुम्हाला खरेदी करायच्या. कारण बघा देवीला तुम्ही किती मोठं श्रीयंत्र घेतलं किंवा किती मोठी कमळगट्ट्याची माळ घेतली त्याच्यावरती ठेवली, यामध्ये देवीला इंटरेस्ट नसतो. देवीला काय आहे तर तुमचा जो भक्त, देवीचा जो भक्त आहे त्याचा जो कुळाचार करतो, त्यामुळे देवी काय करते की त्याचं कुळाचं रक्षण करत असते. त्यामुळे तो नऊ दिवस माझी किती सेवा करतो हे जास्त महत्त्वाचं देवीला असतं. घरामध्ये कुंकुमार्चन आपण करत असतो तर बघा त्यासाठी कुंकूसुद्धा घरात असणं खूप महत्त्वाचं आहे. कधी कधी आपल्याकडे कुंकू नसतं, थोडंसं कुंकू असतं, त्यामध्ये बघा कुंकू आपण कुंकुमार्चनला लागतंच, त्यामुळे जेवढं कुंकू लागतं तेवढं कुंकू असणं महत्त्वाचं आहे बघा. त्यानंतर बघा लवंगा, लवंगा हा मसाल्याच्या पदार्थामध्ये आपल्याला सहसा उपलब्ध होतात. अशा लवंगांचा वापर बघा आपल्याला नवरात्रीमध्ये बऱ्याचशा वेळा करायचा असतो, कारण ती सुद्धा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. त्यानंतर बघा शेवटच्या दिवशी लवंगाची माळ बघा आपण आई भगवतीला अर्पण करत असतो, म्हणून घरामध्ये लवंग असणं महत्त्वाचं आहे. आणि त्याचबरोबर घरात वास्तुशास्त्रानुसार लवंगाला खूप महत्त्वाचं मानलं जातं. पण ह्या सर्व नवरात्रीच्या कालावधीमध्ये खरंच खूप प्रमाणामध्ये लवंगाचा वापर केला जातो आणि प्रत्येक वेळेस ती लवंग चांगली असेल असं नाही, कधी ती तुटकी फुटकीसुद्धा असते, कधी त्यांचं फूल पण असतं बघा, त्या कधी कधी फूल पण नसतं. बघा ज्याला फूल आहे या सगळ्या गोष्टी आपण हे व्यवस्थित बघूनच ते घ्यायचे असतात. त्यानंतर बघा आपल्याला ते लवंगा घेणं काय जड नाही, अवघड नाही आहे, पण जर तुमच्याकडे नसेल तर ऐनवेळी मग तुमची धावपळ होते. त्यामुळे बघा तुमच्याकडे लहान बाळ वगैरे असेल किंवा तुम्ही नोकरीला वगैरे जात असाल तर मग या तुम्हाला आता ज जितकं सेवा करायला जमणार आहे तितकं मग तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये मी जसं काही तुम्हाला सांगितलं की तुम्ही तुमच्या बजेटनुसार जे आहे ना दिवा खरेदी असेल तर दिवा खरेदी करू शकता, श्रीयंत्र खरेदी करू शकता, दुर्गा सप्तशतीचं पुस्तक तुम्ही खरेदी करू शकता, ग्रंथ खरेदी करू शकता, देवघरसुद्धा तुम्ही खरेदी करू शकता, देवीचे टाक बनवायचे असतील तर ते सुद्धा तुम्ही बनवायला टाकू शकता. बघा दुर्गा सप्तशती ग्रंथ तर आवर्जूनच आणायला पाहिजे. आणि बघा आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला सांगितलेली आहे. व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.